नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, एका बर्फाच्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीची ही गोष्ट आहे. कामाचा वेळ संपत आला होता. सगळे घरी जाण्यासाठी तयार होते. तेवढ्यात कंपनीमध्ये थोडा तांत्रिक बिघाड झाला, म्हणून तो व्यक्ती तो बिघाड दुरुस्त करायला गेला. त्याला काम करण्यात खूप उशीर लागला. तोपर्यंत प्लांट बंद झाला. लाईट बंद करून दरवाजे सील करण्यात आले. अशा परिस्थितीत त्याचा बर्फ आणि थंडीने जीव जाणे निश्चित होते. त्या माणसाला काही सुचेनाच झालं. पण तासाभरात एक चमत्कार झाला आणि कोणीतरी दरवाजा उघडला. तो समोर पाहतो तर सुरक्षा रक्षक हातात टॉर्च घेऊन उभा होता. त्याने त्याला बाहेर काढून त्याचा जीव वाचवला. प्लांट बाहेर आल्यावर त्याने सुरक्षा रक्षकाला विचारले, तुम्हाला कसे कळले की मी आत अडकलोय? सुरक्षा रक्षक म्हणाला, या प्लांटमध्ये जेवढे लोक काम करतात त्यात तुम्ही एकटेच असे आहात की जे रोज मला येताना नमस्कार आणि जाताना रामराम बोलता, आणि आज सकाळी तुम्ही कामावर आलात पण संध्याकाळी गेला नाहीत, म्हणून माझ्या मनात शंका आली आणि मी पाहायला आलो. त्या व्यक्तीला कधी वाटले देखील नव्हते की त्याची एखाद्याला एवढा छोटा सन्मान देणे एक दिवस त्याचा जीव वाचवेल. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा कधीही कोणाला भेटाल तेव्हा त्याच्यासोबत हसून सन्मानपूर्वक बोलून मग पुढे जा. माणुसकीचं तुम्हाला शेवटपर्यंत साथ देईल, म्हणूनच सर्वांबरोबर माणुसकीने वागा. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.